अक्का, काय म्हणतेस? केली का तू आंघोळ?
केली की.
केली का?
केली.
आज असन तुला एकादस.
एकादश आहे आज.
हा, धरती का नाही का नको धरायला?
धरायची
कशाला धरायची, राहू दे, तुला झेपत नाही.
कुठे खाऊन भाकरी तर.
कमन धरायचं सांग मला.
अगं, जीवाला असतं आपल्या सोडवण.
काय सोडून असती?
जीवाला सोडवण. एकादशी केल्या नाही वायारती गेल्या, जीवा सोडवणी झाल्या.
हां.
एक.
अजून काय आठवते? पंढरपूरला गेलती का नाही तू अजून?
गेलती की पंढरपूरला.
किती झालं गेलेली पंढरपूरला?
आता वर्ष झालं.
वर झालं होय. पुन्हा तू ही बी केलती ना? अगं, तू पायी दिंडी किती वर्ष केली ग?
15 वर्ष.
15 वर्ष केली. कटाळा नाही आला तुला?
कटाळा नाही आला.
असं पाय ही दुखलं नाही का ग?
नाही दुखत माणसं.
आपण म्हणतो एवढं पाय चालायचं, हे करायचं, म्हणजे असं चालतंय, तुम्हाला काय वाटत असं असं?
हे लय मजा वाटते.
हा का? हां.
खाली जमीनच बघायची नाही, नुसतं मोठली माणसं बघत चालायचं.
हां, थकवा हे कसला जाणवत नाही?
नाही जाणवत.
रामकृष्ण हरी, माऊली माऊली. हा.
अरे वाटणी.
आमच्या अक्काच्या दारातनं किती दिंड्या जातात आका?
100-200 दिंडी जात असत.
पुणे सोलापूर हायवेलाच आहे, रोडच आहे आमच्या दारातनं.
ते नगर भाग, नाशिक मुळे, मालेगाव, धुळे, साऱ्या दिंड्या तिकडल्या आमच्या दारावरून.
हा, कोण कोण आहे का तिकडलं सांगा.
आता आम्ही घालतो ती ह्याची इथं दिंडी जेवायला.
कुठली?
नगर, नगर पसली.
नगर पसली वय. हम्म. चालते मग, आता प्यायचा चहा.
हा, पिऊ की, या चहा प्यायला.
हा, दाखवते चहा ठेवलेला आहे का ना, आता उकाळला मस्तपैकी. ही आमची चिनू किचनमध्ये असते. कशी कशी करते <laughs> तू, कशी चावते. इथं मस्त आमचा चहा उकळत आला. दुधाच्या पातेल्यात आज चहा ठेवलाय. मग दूध होतं त्यात थोडंसं हे करून चहा पावडर साखर टाकली. आता मस्त चहा उकळतो इथं. आज आगाला आहे एकादस. मस्त चहा आपला आलाय उकळत, बघू शकता छान असा. या चहा प्यायला सगळी. सगळ्यांना आजचा दिवस सुखा समृद्धीचा आणि भरभराटी जावं ही स्वामीचरणी प्रार्थना. चला आता चहा घेऊ. रात्री भांडी सारे घासून ठेवलं, सकाळची पण घासायला तकलीफ होते भांडी. सकाळचा संध्याकाळचा आवरून ठेवावं लागतं. चहा झाला आता. या सगळे चहा प्यायला सकाळ सकाळ मस्त असं.
पण होय.
तनूने घासलेत ना, दात घासलेत, आंघोळीला गेली तनू. तनू झाल्यास ना आंघोळ आता.
कुणाची?
मस्त आता चहा दिला अक्काला.
याच्या.
आका, आता मस्त तुला चहा दिलाय.
ये ना.
चहा पिया म्हणलं.
या सगळ्या आमच्या गोड ताई दादांना चहा प्यायला आका बोलवती.
या चहा.
कालची बालुशाही लय छान झालती.
बघितली का, आवडली का?
आवडली की, छान बनवली आकाने. आका पुन्हा म्हणले बुंदी करून दाखवा आकाला म्हणा झाली तर. येते का आका तुला बुंदी कराय?
करायची तशीच.
म्हणजे येते म्हण की.
येते म्हणलं की करायची.
हा ना.
हा.
बरं चालते, पी चहा मग, नंतर भेटू मग.
हा.
मस्त पीठ मळून घेते मी आणि मग मस्त अशी भाजी बनवायची. टाकून घेऊ. इकडून दाखवते सगळं.
भाजी.
आता आपल्याला कुरड्या करायच्यात आज, गव्हाच्या पापड्या करायच्या. हा.
करायचे की.
आता ऊन चांगलं कडक पडायला लागले आहे का ना?
आता उन्हाळ्यात आहे, उन्हाळा.
मस्त ऊन पडायला लागले. मस्त खूप कडक उन्हात चांगल्या कुरड्या वाळतात. मग कुरड्याला ऊनच लागतं चांगलं कडक, मग तेव्हा कुरड्या छान होते.
आज गोष्ट काय राहिलं नाही थोडं तसं.
मस्त येतात. आता आपल्या कणिक भिजून झाली. आता ह्याला झाकून ठेवू तोपर्यंत. इथं मस्त आता कोबीची भाजी बनवायची आपल्याला छान अशी. मस्त आता कोबीची भाजी करू आपण. चपात्या करायच्या, अजून कपडे धुवायचे. तुला काय करायचं उपासाला आज?
काही
करू छानपैकी. हा, आकाला आज आमच्या एकादस आहे.
काय आता?
सांग त्यांना.
कोबू बारीक करून घेतला कापून, आपण घ्यायचा, परताय टाकायचा.
तू करते कोबीची भाजी आका?
करतो.
बरं, आका तुम्हाला कोबीची भाजी करून दाखवते. मग आकाला म्हणलं मी तुला छानपैकी असं कट करून देते कोबी, मग तू बनव. मग तोपर्यंत मी चपात्या बनवते. आणि इथं मस्त आपण कोबी चिरून घेतलाय, छान कट करून घेतलाय.
मस्त ना.
कट करून घेतलाय.
या का असा घेतलाय कट करून. आता हे धुवून घ्यायचा. आता ह्या कसा कट केलाय. आता धुवून घ्यायचा आणि त्याला काढायचा ती मसाला मग ती धावते तुम्हाला लसूण जिरं.
आता आका, आता आपण मस्त शेंगदाणा भाजून घेऊ. तर मस्त शेंगदाणा भाजून घेऊ, तो ही भाजी धुवून टाक स्वच्छ पाण्याने. मस्त अशी कोबीची भाजी बनवायची छान अशी.
इथं मस्त शेंगदाणा भाजून घेऊ आणि मग आपण भाजी जाईल टाकू. है ना? काय म्हणतेस आज आलं ना, होते ना, भाजते ना.
आलं का भाजत?
भाजून काढून घेऊ आता आपण ताटात.
भाजलं.
इथं मस्त आता जिरी मोहरी टाकून घेऊ आपण.
हळद टाक.
थोडीशी हळद टाकायची.
वरलं नितळलं पाणी.
आणि मस्त आता कोबी टाकून घेऊ. कोबीची भाजी. शेंगदाणे बारीक करून घेते तोपर्यंत. आता मीठ टाकून घ्यायला ते थोडं चांगलं परतलंय ना.
तिथं झाला का चालू?
लाल तिखट टाकायचं थोडं. चपात्या बनवून घेते आता. छान.
मग तिकडे बघ.
टाकते.
किती टाकायचे?
आता आमच्या आखाकडे भाजी बनवते चांगली मस्त कोबीची, तोपर्यंत इकडे चपात्या करून घेते. आज आमचा आजनातीचा व्हिडिओ आहे ना आका. तुम्ही माझा रोज आकार लावते करायला, मला तुम्हाला आता सगळं दाखव. होय आका, सांग त्यांना.
आज करते त्या चपात्या ती करते या, भाजी मी करते या. कोबीची भाजी केली तुम्हाला दावाय.
आता मी मसाला चपात्या करून घेते छान. आज मला दोघी स्वयंपाक दाखव.
शेंगदाण्याचा
थांब थांब, चांगलं करतो तुझं. चला, फोटो काढ. सकाळ सकाळ घाई गडबड खूप असते, त्यामुळे म्हणलं आज तुम्हाला आकाश माझा दोघीचा व्हिडिओ दाखव. हा, कशी आमची गडबड असते बघा सकाळ सकाळ. होय.
चपात्या झाल्या.
आमच्या आकाला गबस वाटत नाही. मला म्हणलं मी भाजी करते, म्हणलं बनवतो भाजी. इकडे चपात्या बनवते छानपैकी अशा.
दोन्ही झाल्या स्वयंपाक, भाजी झाली, चपात्या झाल्या.
मस्त अशी चपाती झाली आहे का नाही आपली?
हा.
खाली बसून असं अवघडलं म्हणून तुम्हाला स्वयंपाक करायला जमत नाही लागतं.
मोबाईल नाही बाई पाहिजे.
मोबाईल सवय लागली उभं राहून, तसं काय वाटत नाही. खाली बसून असं नीट होत नाही आणि लवकर असं होत नाही चपात्या करायला घेऊन तुम्हाला.
आम्हाला नाही येत, आम्हाला बसून करायचं सवय.
आम्हाला उभं राहून सवय.
आम्ही बसून करतो, पाठ बसायला घ्यायचा आणि चुलीवर करायचं.
पहिलं नव्हतं किचन.
आम्हाला गॅस बी नव्हता, किचन बी नव्हतं.
किचन नव्हतं म्हणून तुम्हाला बसून, आता हे किचन मोठा निघल्या, उभं राहून सवय लागली आता.
शहरात गेल्या, शहरातली सवय.
कुठं पण आहे आता आता.
सगळ्याला चुल आहे आम्हाला.
चुलीवर स्वयंपाक खाली बसून करावं लागतं ना. असं बसून म्हणून जास्त गडबड होत नाही लाटायला चपात्या. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. होय आका? कशी झाली भाजी आकाची?
काय फोटो बाहेर.
सांग त्यांना कसं मला
या आड्या. आम्हाला भाजी कशी झाली, कशी भाजी बनवली, तुम्ही करून सांगा. जेवायला या, खायला या. आम्हाला सांगा काय करायचंय ती.
मसाला चाललाय.
Bye bye.
Bye bye सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना. बघा भाजी.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. बाय बाय सगळ्यांना.